Uddhav Patwardhan Ulka's किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला छानपैकी अशी काजू कतली करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा मी तुकडा काजू घेतला आहे, पाकळी काजू, एकदम अख्खा घेतला नाही आहे. तो 200 ग्रॅम घेतला आहे. ही 150 ग्रॅम साखर घेतली आहे आणि हे 2 चमचे साजूक तूप घेतले आहे. मी यातलं 2 चमचे साजूक तूप घेणार आहे. एवढंच आपलं साहित्य आहे आणि पाक करण्यासाठी थोडं पाणी. आता मी आधी प्रथम काय करणार आहे तर ही साखर गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून, थोडं पाणी घालून असा पाक करत ठेवणार आहे. हा आपल्याला एकतारी पाक करायचा आहे, त्याच्यासाठी हा मी पाक करत ठेवणार आहे. आता मी पाक करत ठेवला आहे गॅसवर. हा एकतारी आपल्याला पाक करायचा आहे आणि तोपर्यंत मी काजूगर मिक्सरला लावून त्याची बारीक पावडर करून घेते. एकदम मस्त अशी पेस्ट झाली आहे, पावडर झालेली आहे. हे बघा, परत चाळायला वगैरे काही नको, अशी सुंदर पेस्ट झाली आहे. तर मी ही काढून घेते. एक तारी पाक जवळजवळ झालेला आहे, कारण गॅस चालू आहे म्हणजे तो झाला आहे बरोबर. आता आपण यामध्ये हा केलेली काजूची पावडर हे घालणार आहोत आणि छानपैकी असं घाटत राहणार आहोत. असं आता मी छानपैकी घाटत राहणार आहे घट्ट होईपर्यंत. 2 मिनिटांनी याच्यात तूप घालणार आहे, जरा आटत आलं की चमचाभर. गोळ्या होऊ द्यायच्या नाहीत, व्यवस्थित ढवळत राहायचं. आता असं मी ढवळत राहणार आहे. आता बऱ्यापैकी आपलं आळायला लागलं आहे. आता मी याच्यात 2 चमचे तूप घालणार आहे, म्हणजे आपली काजू कतली स्मूथ पण होते आणि एक वेगळी त्याला तकाकी येते. आणि चिकटतही नाही. महागडी काजू कतली आणून खाण्यापेक्षा हे आपण घरी केलेली खूपच सुंदर. हवी तर वेलची पावडर घालायची, नाही काही घातलं तरीही उत्तम, हवीच आहे असं काही नाही.
तर मी असं हे चांगलं आटवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपलं जवळजवळ हे होत आलं आहे, दाखवते तुम्हाला. गोळा व्हायला वेळ लागेल, असं घाटतच राहायचं आहे. आता आपल्याला गरम कढई आहे, त्याच्यामुळे हे इथे मी काढून घेतलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, छानपैकी असं आपलं हे मिश्रण तयार होणार आहे. त्याच्यामुळे आता मी गॅस घालवते आणि ढवळत राहते. आता फक्त मी खाली उतरून छानपैकी घाटत राहणार आहे की आपला गोळा तयार होईल. हे जितकं आपण घाटू तेवढी आपली वडी खुसखुशीत होते. एका प्लॅस्टिकवर आपण मग हे ओतायचं आहे आणि त्याच्या वड्या करायच्या आहेत. ताटात घेतलं तरीही चालतं, पण प्लॅस्टिकमध्ये घेतलं की आपल्याला हातानं मळता येतं ते. इथनंच महत्त्वाचं आहे. हे बघा, आपणच ताळत आलं. जशी जशी कढई गार होईल तसं तसं ते हे मिश्रण घट्ट होत येईल. ही पावडर टाकते, काय जरूर आहे असं नाही, पण टाकते आहे, टाकूया. हे बघा, सुंदर आपलं हे मिश्रण तयार झालं. आता मी या प्लॅस्टिकला छानपैकी तुपाचा हात लावून घेतला आहे. मी यावर आता आपण हा गोळा काढणार आहोत. तो गरम आहे पण प्लॅस्टिकनेच आपण तो मळणार आहोत. हा बघा किती खुसखुशीत असा झाला आहे, कारण गरम आहे त्याच्यामुळे ते छानपैकी असं मळून घ्यायचं. हे बघा किती सुंदर असं. आपल्याला ही गोष्ट कठीण वाटते, बापरे काजू कतली जमेल ना आपल्याला असं वाटतं, पण ती किती सोपी गोष्ट आहे ती बघा. म्हणजे आपण महागडी काजू कतली 1000-1200 रुपयामध्ये आणून खातो, त्याच्याऐवजी जर अशी घरी केली तर त्याच्यात काहीही भेसळ नाही, काही नाही, असं सगळं छानपैकी आपण करू शकतो.
त्याच्यावर काजूचा हे चांदीचा वरख लावला की अगदी बाजारसारखी झाली. पण आपण तो काय आणला नाही आणि लावणारही नाही आहे, पण लावला ते तशी झाली ती बर्फी. आता ही आपण छानपैकी लाटणं फिरवूया, लाटून घेऊया. आपल्याला हव्या त्या जाडीची करायची, पण आज काजू कतली म्हटलं की ती पातळच असते, त्याच्यामुळे आपण ती पातळच करणार आहोत. याला सोनेरी चांदीचा वरख लावला की बाजारची काजू कतली झाली. एवढी जाड हवी, राहून द्या एवढी जाड. काजू कतली पातळ छानपैकी तुकडे करून घेऊया. आपल्या आता छानपैकी वड्या तयार झाल्या आहेत. सेम अगदी म्हणजे बाजारची जशी काजू कतली असते तेवढ्या साईजची अशी काजू कतली आपली तयार आहे. हे बघा, हे बघा किती सुंदर, एकदम मस्त अशी हे आपली छानपैकी काजू कतली खाण्यासाठी तयार आहे. आपण नेहमी बाजारातली महागडी काजू कतली आणतो, मग आता ही मी घरच्या घरी केलेली आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.